चला तर आज संडे स्पेशल नाश्ता ना मला कांदे पोहे बनवायचे. त्या ठिकाणी मी इथे कांदे घेतले, या ठिकाणी 2 कांदे घेतले, स्वच्छ कापून वगैरे घेतलेत, धुवून घेतलेत. आता ह्याला बारीक कट करते मी. तर काय काय लागते साहित्य बघूयात आपण कांदे पोह्यासाठी. तर ह्या ठिकाणी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायची आहे आपल्याला पोह्यांसाठी. तर आज शिवमचं चाललेलं मग मी काहीतरी वेगळं बनवं, तर म्हणलं चला आपल्या नाश्त्याला पोहेच बनवायत. छानपैकी बारीक करून मी कोथिंबीर घेतली. त्याच्यानंतर हा कांदा पण बारीक करून घ्यायचा. स्वच्छ धुवून कांदा बारीक करून घेतला ना, हे मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेत मी. आणि मला काही जरा थोडं तिखटच लागतं, त्याच्यामुळं एवढ्या मिरच्या कटिंग करून घेणार आहे. तर बघू शकता आपला बारीक कांदा कटिंग झालेला आहे. आणि नाही तर मिरची पण बारीक काटून घेतलेली आहे मी. कोथिंबीर, कढीपत्ता जास्त काही लागत नाही. पोहे मी धुवून घेतलेत स्वच्छ चाळून, 2 ते 3 वेळा मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेत. तर आपण आता पहिल्यांदा कढई ठेवूया गॅसवरती. तर आपण गॅस ऑन करून घेतलेला आहे, कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण हे शेंगदाणे घालूयात. पोह्यामध्ये काय होतं, शेंगदाणे असल्यामुळे थोडे टेस्ट लागते, थोडे घालायचे, जास्त नाही. आणि चांगले थोडे ब्राऊन करून घ्यायचे. थोडेसे हलके गरम झाले ना पोहे आपल्याला, त्याचे पोहे शेंगदाणे त्याच्यामध्ये ना तेल घालून घेऊयात. तेल घातलं ना शेंगदाणे चांगले तळतात तेलामध्ये. 2 चम्मच मी ते तेल घेतलेलं आहे आणि चांगलं तेलामध्येच गरम करून घेऊया थोडा वेळ. बघू शकता छान तेलात आपले शेंगदाणे फ्राय झालेले आहेत. तेलामध्ये फ्राय केले ना एकदम असे कुरकुरीत होतात शेंगदाणे. त्याच्यामध्ये हा आपला बारीक काटलेला कांदा घेऊया, त्याला पण छान तेलात फ्राय करायचा. तर आपला कांदा पण छान भाजलेला आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये आपण ही बारीक कटिंग केलेली हिरवी मिरची घालूयात, ती पण छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. तर आपली हिरवी मिरची छान भाजलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या तडक्यासाठी ना 1 चम्मच मोहरी लागणार आहे. मोहरीला पण छानपैकी आपण तेलात फ्राय करून घेऊयात. 1 चम्मच जिरं लागणार आहे. तडक्यासाठी आपल्याला कढीपत्ता पण वापरायचा आहे. कढीपत्ता जर खूप टेस्ट येते छान. तेलात खूप फ्राय असा करून घ्यायचा कढीपत्ता. कढीपत्ता पण छान फ्राय झाला, आपण हळद टाकून घेऊयात 1 चम्मच. हळद पण आपल्याला भरपूर लागणार आहे कारण पोहे जास्त आहेत.
आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, तेलामध्येच घालायचं कारण ना मग सगळ्या पोह्यांना लागतात. ते सगळे छान मसाले फ्राय झाले, ह्याच्यामध्ये आपण हे पोहे घेतलेत ना धुवून ते घालूयात आणि थोडं ह्याला 1 ते 2 मिनटं चांगलं 1 मिनटासाठी परतून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं एक जीव. मग काय होतं, मीठ लागतं, सगळे मसाले पोह्याला लागतात आणि मग पोह्यांना खूप छान टेस्ट अशी येते. बघू शकता कलर पण छान आलेला आहे आपल्या पोह्यांना. पोहे झाले की वरतून कोथिंबीर घालायची. कोथिंबीर पोहेशिवाय कोथिंबीर पोहे चवीलाच लागत नाहीत कोथिंबीर घातल्याशिवाय. आणि आमच्या साहेबांना किंवा शिवमला कोथिंबीरच लागते पोह्यामध्ये. तर किती छान झालेत आपले पोहे बघू शकता. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. छानपैकी आपले पोहे झालेले आहेत बघू शकता. ह्याच्यावरती सजवायला ना आपल्याला ओल्या नारळाचं असं बारीक केलेलं ना बुरा घालून घ्यायचा, छान लागतं. याच्यावर शेव पण घालू शकता तुम्ही, जसं तुम्हाला आवडेल तसं. आणि ना वरतून हे लिंबू आहे ना ते छानपैकी पिळून घ्यायचं. बघू शकता असा आज मी आज नाश्ता बनवला. तर चला आजचा आमचा संडे स्पेशल नाश्ता. आता शिवमच्या पप्पाला आणि शिवमला हा नाश्ता देते मी. तर टेस्ट पण खूप केला आहे मी, खूपच छान झालेला आहे. तर आज आमचा संडे स्पेशल नाश्ता कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर बाय बाय.